जय महाराष्ट्र मित्रांनो, नमस्कार. कारण की बहात्तर हजार मिळवा आणि पोलीस व्हा, एकदम क्लिअर वाक्य आहे. कारण की गर्भ गरजू विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी खूप I am P आहे. कारण की पैसे नसल्यामुळे त्यांना क्लास लावता येत नाही आणि पुढच्या वा-, वाटचाल करता येत नाही. तर ही शिष्यवृत्ती तुमच्यासाठी आहे. Barti बघा सर, Barti, सारथी, महाज्योती आता सध्या चालू आहे Barti. त्याच्यासाठी महत्वाचे कागदपत्रे कोणते हे सर्वात I am P आहे. तरी सर्व एकाच व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही टॅगलाईन पाहिली असेल, बहात्तर हजार मिळवा, स्कॉलरशिप मिळवा आणि पोलीस व्हा. मग सर महत्वाचे डॉक्युमेंट कोणते लागतील? फास्टमध्ये जास्त व्हिडिओ मोठा नसणार पण I am P असेल. चला मग आपण तुम्हाला सर्वात पहिले बघा जे I am P document आहेत ते कशा पद्धतीने. सर या संस्थेचा लाभ घेण्यासाठी डॉक्युमेंट खूप महत्वाचा आहे. तर माझे प्रिय मित्रांनो, तुम्हाला डॉक्युमेंट मी एक एक डॉक्युमेंट तुम्हाला व्यवस्थित समजून सांगेल, ते तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. चला सरजी, सर्वात पहिले जात जात प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट पाहिजे तुम्हाला. सर्वात पहिले यस सर हे आमच्याकडे आहे, ते काय पाहिजे? ओरिजिनल पाहिजे. यस, तुम्हाला व्हॅलिडिटीची गरज नाही, कास्ट व्हॅलिडिटीची गरज नाही, फक्त जात प्रमाणपत्र. मग जात वैधता मूळ प्रमाणपत्र पाहिजे, यस सरजी. त्याच्यानंतर दहावी गुणपत्र किंवा मूळ प्रमाणपत्र, यस हे तुमच्याकडे आहे, हे गरजेचं आहे तुमच्याकडे, यस सरजी. त्याच्यानंतर बारावी गुणपत्र किंवा मूळ पत्र ते पण यस सर, याही दोन गोष्टी आम्हाला गरजेच्या आहेत, यस. त्याच्यानंतर पदवी पत्र किंवा मूळ, आता हे नसलं तरी चालेल तुम्हाला, जर पोलीस भरतीचा लाभ घेत असेल तर तुम्हाला बारावी पास गरजेचं आहे आणि मिलिटरीचा लाभ घेत असेल तर दहावी पास गरजेचं आहे. म्हणजे तुमच्याकडे बारावी असलं तरी चालेल. तुमचा रहिवासी मूळ दाखला, यस रहिवासीचा दाखला तुम्हाला काढून ठेवायचा आहे, यस सर जी आम्ही हे काढून ठेवणार, जेणेकरून आता लक्ष द्या, तुम्हाला पोलीस भरती जर घ्यायचं आहे तर तुम्हाला बारावी पास हे I am P असेल, पदवी नसेल तरी चालेल, हे तुम्हाला हे एवढं गरजेचं आहे. मग सरजी पुढचं काय आहे तर तुम्हाला दादांनो बघा पुढचं अजून डॉक्युमेंट काय आहे. मग सात नंबरचं डॉक्युमेंट आहे दादांनो, सात नंबरचं डॉक्युमेंट आधार कार्ड मूळ. आधार कार्ड तुमचं एकदम I am P आहे, कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांचे आधार कार्ड हरवलेले आहेत, तर तुम्ही नवीन काही त्या प्रिंट करा, ते आधार कार्ड तुम्हाला फॉर्म भरताना गरजेचं आहे. फॉर्म कसा भरावा, काय भरावा हे सुद्धा आपण सांगणार आहोत, तुम्ही काळजी करू नका, पहिले हे व्हिडिओ बघून घ्या काय कशा पद्धतीने आहे बार्टीसाठी. आधार कार्ड लिंक सर्वात पहिले I am P दादांनो, आधार कार्ड मूळ बँकेला बघ केवायसी केलेलं पाहिजे, आधार कार्डची लिंक बँकेला पाहिजे, तुमच्याकडे बँक अकाउंट पाहिजे. ज्याही विद्यार्थ्यांकडे बँक अकाउंट नसेल त्यांच्यासाठीही तुम्हाला सांगणार आहे, घाबरू नका. या सरजी आमच्याकडे पासबुक स्कॅन परत पाहिजे, हे I am P आहे. त्याच्यानंतर तहसील कार्यालयातून आपल्याला सर्वात पहिले लक्ष द्या, सर बार्टीसाठी नॉन क्रिमिनल नाही, तुम्हाला फक्त उत्पन्न दाखला लागणार आहे. ज्याही विद्यार्थी असतील त्यांना उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. तर उत्पन्नाचा दाखला कोणता सर? तर तुम्हाला तीन वर्षाचा उत्पन्न दाखला लागणार आहे, तीन वर्षाचा. मग सर मी मागच्या वर्षी काढलेला आहे आणि या वर्षी बी व्हॅलिड आहे. सर मी दोन हजार चोवीस ला दाखला काढला आहे, दोन हजार चोवीस ला आता चालेल का तो? यस चालेल, कारण की उत्पन्न दाखला तीन वर्षाचा निघतोय. सर मी दोन हजार तेवीस मध्ये काढलाय, आता चालेल का? यस, तेवीस चोवीस, चोवीस पंचवीस ह्या आपल्याकडे चालेल. सर माझा पुढच्या वर्षापर्यंत आहे, चालणार. तीन वर्षाचा उत्पन्न दाखला लागणार आहे. मग आता काही सर दिव्यांग जे असतील ते त्यांना यस, मग त्यांनाही त्यांचं सर्टिफिकेट त्यांना व्यवस्थित पाहिजे. मग सरजी हे आम्हाला हे I am P काही मदत लागली मी भक्कम आहे, घाबरू नका. मग पुढचं अनाथ असल्याचं, आता काही सब विद्यार्थी अनाथ मधून आहेत, मग तुमचं तिकडे बघा दादा नो, अनाथ मधून जे काही विद्यार्थी असतील तर माझे प्रिय मित्रांनो तुम्हाला अनाथ असल्याचा उपायुक्त महिला बालविकास आयुक्तालय, इकडे लक्ष द्या, आयुक्तालय यांनी निर्मित किंवा अनाथाचा दाखला स्कॅन म्हणजे त्यांच्या याच्या पाहिजे त्यांच्या साईननुसार नॉन क्रिमिनलचा दाखला मूळ प्रमाणपत्र स्कॅन तुम्हाला हे आहे सारथी व महाज्योती करताय. तुम्हाला नॉन क्रिमिनल नाहीये, तुम्हाला फक्त फक्त तुम्हाला उत्पन्नाचा दाखला काढायचा आहे. आणि ज्याही विद्यार्थ्यांनी पटकन उत्पन्नाचा दाखला नसेल काढून घ्या, कारण की वीस ऑगस्ट वीस ऑगस्ट लास्ट मुदत आहे. मग वीस ऑगस्ट पर्यंत तुम्ही या सर्व डॉक्युमेंट रेडी ठेवा, जेणेकरून तुम्हाला की येणाऱ्या ज्या तुम्ही फॉर्म भरणार त्याचा लाभ घेतायत आणि हे डॉक्युमेंट क्लिअर असतील तर तुम्हाला काही ताण नाही. मग सर तरी आमच्या मनात काही डाऊट आहे? येस, मग तुमच्यासाठी सर एवढं तुम्ही व्यवस्थित समजून सांगितलं, पण एक प्रोसिजर कशी असेल, एक्झाम लेवल कशी असेल, काय असेल, आपला लगेच दुसरा व्हिडिओ तुमच्याकडे पोस्ट होईल. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला किती जागा होत्या मागच्या वर्षी, किती काय होत्या पोस्ट आणि कसा कटऑफ लागला होता आणि कशा पद्धतीने ही आपली पूर्ण सिरीज येईल आपल्या चॅनलवरती, तुम्ही ही सिरीज बघून घ्या मित्रांनो. कोणीही लाईक आणि फॉलोसाठी करत नाही तर तुम्ही बघून घ्या. मग सर यासाठी काय करावं लागेल? यस सर, आम्हाला तुम्हाला स्वतः भेटता येईल का? यस, भेटता येईल तुम्हाला स्वतः. अशोक स्तंभ लोटस कॅपिटल बिल्डिंग चौथा मजला, तिथं आपला आर एस अकॅडमीचं ऑफिस आहे. मग सर त्या आम्हाला संपर्क करण्यासाठी काही आहे का? यस, तर माझे प्रिय मित्रांनो संपर्क तुम्ही ह्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. यस, ह्या आपला आर एस अकॅडमी ऑफिसचा नंबर आहे आणि काही मदत लागल्यास मी आहे. मग सर आमच्यासाठी काय करणार प्रश्न पडला असेल तुमचा. यस, या योजनेचा लाभ घ्यायचा पण आम्हाला माहिती नाही. तर माझे प्रिय मित्रांनो, ज्याही विद्यार्थ्यांनी या ग्रुपला या नंबरला मेसेज करा, तुम्हाला रोज रोज फ्री पेपर भेटेल पंचवीस मार्कचा. रोज टॉपिक वाईज पंचवीस मार्कचा पेपर भेटणार रेज. जो विद्यार्थी आपला ग्रुपला जॉईन असेल, जो बार्टीचा विद्यार्थी असेल त्याला रोज पंचवीस मार्क फ्री पेपर असणार आहे. आणि माझे प्रिय मित्रांनो, तुमच्यासाठी लेक्चर सिरीज पण असणार आहे. ज्या विद्यार्थ्याकडे परिस्थितीच नाही त्याच्यासाठी फ्री लेक्चर असणार आहे. नक्कीच तू खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि पूर्ण सिरीज बघून घे. पूर्ण बार्टीचा एक एक मुद्दा मी कव्हर करणार आहे. मग पुढच्या व्हिडिओमध्ये जागा किती होत्या, कट ऑफ कसा होता, काय सिलेबस असणार आहे, कोणते टॉपिक असणार आहे, आपला पुढचा व्हिडिओ येणार आहे. आणि तुमचे काही डाऊट असतील तर नक्कीच कमेंट करा. माझ्या प्रिय मित्रांसाठी किंवा माझ्या महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसाठी नक्कीच प्रयत्न करणार RS ACADEMY. म्हणून काही डाऊट असेल कमेंट करा. लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायची गरज नाही, कारण की तुमच्यासाठी मी प्रामाणिकपणे काम करेल आणि तुम्हालाही दिसेल. आणि काही मदत लागली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि आपल्या ग्रुपला जॉईन होऊन जा मित्रांनो. म्हणून पुढचा व्हिडिओ नक्कीच बघा, तुमचे डाऊट पूर्ण क्लिअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. जय हिंद.